पालक खाण्याचा प्रत्येकालाच कंटाळा आलेला असतो. आपण आज झटपट बनणारा आणि पौष्टिक असा डाळ पालक कसा बनवायचा ते बघणार आहोत. नमस्कार, यश रसोईमध्ये मी योगिता पुन्हा एकदा तुमचे सगळ्यांचे अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आपण यश रसोईमध्ये झटपट बनणारी डाळ पालकची रेसिपी बघणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. त्या रेसिपी बनवण्यासाठी मी कढईमध्ये घातलेला आहे 2 चमचे तेल. त्यामध्ये आपण तेल गरम झाल्यानंतर जिरं आणि मोहरी घालणार आहोत. तर आपल्याला जिरं मोहरी घालताना एक लक्षात ठेवायचं आहे की तेल छान गरम होऊ द्यायचं. पहिले मोहरी छान घालायची, मोहरी छान तडतडली की मग जिरं घालायचं, जेणेकरून आपली फोडणी छान बसते. जिरं मोहरी छान तडतडली, त्यानंतर मी इथे बारीक चिरून घेतलेले 2 मध्यम आकाराचे कांदे घातलेले आहे. कांदा थोडासा ब्राऊन झाला की यामध्ये मी मीडियम आकाराचेच 2 टोमॅटो घातलेले आहे. तर टोमॅटो आपल्याला छान मऊ शिजवून घ्यायचा आहे. तर मी ते झाकण ठेवणार आहे. झाकण ठेवल्यामुळे काय होतं की टोमॅटो हा पटकन मऊ होतो. यामध्ये तुम्ही थोडंसं मीठ देखील घालू शकता. तर टोमॅटो आपला छान फ्राय झालेला आहे. आलं लसूणची पेस्ट मी इथे घालणार आहे. तर टोमॅटो छान फ्राय झाला की थोडंसं बाजूला करून तेलामध्ये मी इथे आलं लसूणची पेस्ट घातलेली आहे. आलं लसूणची पेस्ट छान परतून घ्यायची आहे आपल्याला इथे. आणि कांदा टोमॅटो पुन्हा एकदा छान मंद गॅसवर आपण 2 मिनिट परतून घेणार आहोत. आणि यामध्ये आपण आता घालणार आहोत बारीक चिरून घेतलेला, स्वच्छ धुवून घेतलेला पालक. तर भरपूर असा मी इथे पालक घेतलेला आहे. पालक छान परतला, मऊ झाला की त्यामध्ये आपण मसाले घालणार आहोत. तर मसाल्यामध्ये मी इथे गरम मसाला, लाल तिखट, मीठ, हळद घातलेली आहे. थोडीशी जिरेपूड देखील मी इथे घातलेली आहे. छान असं तेल सुटेपर्यंत आपल्याला पालक, टोमॅटो, कांदा छान परतवून घ्यायचा आहे. आणि यामध्ये मी आता घालणार आहे मऊ शिजवून घेतलेली तुरीची डाळ. तर छान अशी मऊ शिजलेली डाळ इथे घातली आणि गरजेनुसार पाणी घातलं. तर आपल्याला हे डाळ पालक बनवताना पाणी कमी वापरायचं आहे. घट्ट असं जेव्हा डाळ पालक बनतो तेव्हाच त्याची छान टेस्ट येते. डाळीचा वापर आणि पालकचा वापर इथे मी जास्त केलेला आहे. मस्त अशी 3-4 मिनटं मी इथे ही भाजी शिजू दिली आणि आपण आता याला तडका देणार आहोत. तडका देण्यासाठी मी छोट्याशा पॅनमध्ये घातलेला आहे घरी बनवलेलं गावरान तूप. त्यामध्ये मी आता जिरं, मोहरी बारीक चिरून घेतलेला भरपूर असा लसूण घातला. लसूण छान फ्राय झाला की मी इथे 2 लाल मिरच्या घालणार आहे. मिरची घातल्यानंतर थोडासा हिंग घातला, गॅस बंद केला आणि आपण हा तडका आता भाजीला घालणार आहोत. त्या अगोदर मी इथे थोडासा सांबार मसाला घातलेला आहे, जेणेकरून आपल्या भाजीची चव ही आणखी छान होईल.
छान असा तडका दिला की भाजीची टेस्ट ही आणखी अप्रतिम अशी होते. तर खूप झटपट बनणारी सोपी अशी डाळ पालकची रेसिपी आज मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंटमधून मला नक्की सांगा, जेणेकरून मला तुमच्या कमेंट वाचून नवनवीन रेसिपी बनवण्यासाठी प्रोत्साहन मिळते. तर रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा, जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकन प्रेस करा. भेटूया पुन्हा नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत सगळ्यांना नमस्कार.